भक्तांनो, तुम्ही मराल पण चुकूनही ही 2 झाडे तुमच्या घरासमोर लावू नका. एकदा काय झाले, देवी लक्ष्मी भगवान श्रीकृष्णांना विचारतात, हे प्रभू, कृपया मला सांगा की मनुष्याने कोणती झाडे लावावीत दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि शत्रू, रोग, भय, भूत, पिशाच इत्यादी संकटांपासून वाचण्यासाठी घरासमोर कोणती झाडे लावावीत? भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, देवी लक्ष्मी, आज तू संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. या जगात वृक्षांचे खूप मोठे योगदान आहे. वृक्ष नेहमीच पूजनीय आहेत, परंतु आज तू योग्यच प्रश्न विचारला आहेस की घरासमोर काही खास झाडे लावणे खूप शुभ फल देते. वृक्ष आणि झाडे घराची सुंदरता वाढवतात, त्याचबरोबर ते वातावरण शुद्ध ठेवतात. वृक्षांमुळे सकारात्मक ऊर्जा संचारते, जी मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. वृक्ष नकारात्मकता कमी करून वातावरण अधिक सकारात्मक बनवण्याचे कार्य करतात. घरासमोर झाडे लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर ही झाडे अनेक प्रकारचे वास्तुदोष नष्ट करतात. घराच्या अंगणात उभी असलेली झाडे देवांप्रमाणे घराचे रक्षण करतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी, भवनजवळ कोणते झाड लावावे आणि कोणते नाही हे सांगण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ज्यामुळे तुला समजेल की घराशेजारी झाडे आणि रोपे लावणे किती शुभ असते आणि कोणती झाडे घराशेजारी लावल्याने दुःख आणि दारिद्र्य येते. हे देवी लक्ष्मी, तू ही कथा लक्षपूर्वक ऐक आणि जो मनुष्य या कथेचे स्मरण करतो त्याचे शेकडो पाप नष्ट होतात आणि त्याच्या दारिद्र्याचा नाश होतो. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, प्रभू, मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक पूर्ण ऐकेन, कृपया तुम्ही कथा सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, पूर्वीची गोष्ट आहे. मध्य देशात एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या नगरीत गोपाल नावाचा वैश्य आपली पत्नी सुमित्रासोबत राहत होता. गोपाल भगवान विष्णूचा भक्त होता आणि तो नित्य भगवान विष्णूची पूजा करत असे. गोपालची पत्नी सुमित्रा देखील गृहकार्यात कुशल होती. घरात धनधान्याची कोणतीही कमतरता नव्हती. देवाच्या कृपेने तिच्याकडे सर्व काही होते. अशा प्रकारे अनेक दिवस गेल्यानंतर गोपालची जी पत्नी होती, जिचे नाव सुमित्रा होते, तिने आपल्या अंगणात काही झाडे लावली.
आणि दररोज त्या झाडांना पाणी घालून त्यांची सेवा करू लागली. सुमित्राला वृक्षारोपणाचे ज्ञान नव्हते. तिला जी झाडे आवडली तीच झाडे तिने लावली. जी झाडे अशुभ असतात तीच झाडे तिने आपल्या घराच्या अंगणात लावली. त्यामुळे त्या वैश्य गोपाळाला व्यापारात खूप नुकसान होऊ लागले. त्याच्या घरात रोज भांडणे होऊ लागली. पती पत्नीमध्ये वारंवार वादविवाद होऊ लागले. त्या दोघांच्या जीवनात अनेक अडचणी येऊ लागल्या आणि हळूहळू गोपाळाचा सर्व व्यापार बुडाला आणि त्याचे सर्व धनही नष्ट झाले. आता गोपाळाकडे धान्य विकत घेण्यासाठीही पैसे नव्हते. ते उपाशीच राहू लागले, ज्यामुळे चिडून त्याची पत्नीही रागावू लागली. ती आपल्या पतीला काहीतरी काम करण्यास सांगत असे. मग गोपाळ काम मागण्यासाठी गावात फिरू लागला, पण त्याला कुठेही काम मिळत नव्हते. त्याने येऊन आपल्या पत्नीला सांगितले, हे प्रिये, मला कोणीही काम देत नाहीये. आता मी काम शोधायला कुठे जाऊ? दोघेही पूर्णपणे उदास झाले होते. दोघांकडे कोणतेही काम सुरू करण्यासाठी काहीही नव्हते. गोपालने आपल्या पत्नीचे सर्व दागिनेही विकले आणि जे काही पैसे मिळाले त्याने पोट भरले. अशा प्रकारे अशुभ वृक्ष लावल्यामुळे दोघांच्याही जीवनात घोर दारिद्र्य आणि संकट येऊ लागले. परंतु त्यांना दोघांनाही ही गोष्ट माहीत नव्हती. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वैकुंठ लोकातून आपल्या भक्तांची ही दुर्दशा पाहत होते. तेव्हा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना म्हटले, हे प्रभू, तुम्ही आपल्या भक्तांना मदत करणार नाही का? गोपाल तुमचा मोठा भक्त आहे. तो नित्य तुमची पूजा अर्चा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी नक्कीच गोपालला मदत करीन, परंतु त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. म्हणूनच मी स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याची परीक्षा घेतो. भगवान विष्णू एका साधूचे रूप धारण करतात आणि पृथ्वी लोकावर प्रकट होतात. साधूरूपी भगवान विष्णू गोपालच्या दारावर जातात आणि याचना करू लागतात. तेव्हा दारावर आलेल्या साधूला पाहून गोपाल त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो, साधू महाराज, या गरिबाच्या घरात तुमचे स्वागत आहे. मी तुमची कशी मदत करू शकतो? साधूरूपी भगवान विष्णू म्हणू लागतात, हे महोदय, मी तीर्थयात्रेला निघालो आहे. विश्राम करण्यासाठी जागा शोधत आहे. जर तुम्हाला काही त्रास नसेल तर मला तुमच्या घरात जागा द्या. मी अनेक दिवसांपासून उपाशी आहे. काही भोजनही मिळाले तर मोठी कृपा होईल. साधू महाराजांचे असे वचन ऐकून गोपाळ म्हणाला, हे साधू महात्मा, तुम्ही नक्कीच एखादे पुण्यात्मा दिसत आहात. तुमच्या मुखमंडळावर खूप तेज आहे.
तुमची सेवा करण्याचे मला सौभाग्य मिळत आहे. तुमची सेवा करून मला खूप आनंद मिळेल. कृपया तुम्ही घराच्या आत चला. मग ते साधू महाराज आणि गोपाळ घराच्या आत जातात आणि विश्राम करू लागतात. गोपाळ त्या साधू महाराजांची खूप सेवा करतो, परंतु त्याच्याकडे धान्याचा एक दाणाही नसतो. तेव्हा तो आपल्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, घरी जे साधू महात्मा आले आहेत ते खूप पुण्यवान दिसत आहेत. आपल्याला त्यांच्या भोजनासाठी काहीतरी उपाय करायला हवा. मी गावात जाऊन कोणाकडून थोडेसे धन मागून आणतो. इतके बोलून तो गोपाळ गावात एका शेठच्या घरी जातो आणि त्या शेठला थोडेसे धन देण्याची विनंती करतो. परंतु तो शेठ त्या गोपाळ वैश्याला धन देण्यास नकार देतो आणि म्हणतो, तुझ्याकडे तर फुटकी कवडीही नाही, तू माझे धन कसे परत करशील? तेव्हा गोपाळ म्हणतो, हे शेठ, कृपा करून तुम्ही मला थोडेसे धन द्या, मी लवकरच तुम्हाला परत करीन. जर मी पैसे परत करू शकलो नाही तर तुम्ही माझे घर घ्या. गोपाळचे बोलणे ऐकून शेठला त्याची थोडी दया येते आणि तो त्याला पैसे देताना म्हणतो की, वैश्य, जर तू पैसे परत केले नाहीस तर तू स्वतःच मला तुझे घर सोपवून दे. तेव्हा तो वैश्य गोपाळ म्हणतो, हे शेठ, मी वचन देतो की जर मी पैसे परत केले नाहीत तर मी तुम्हाला माझे घर सोपवून देईन. गोपाळ शेठकडून पैसे घेऊन बाजारातून दूध, तांदूळ, भाजी, पीठ, साखर इत्यादी खरेदी करतो आणि परत आपल्या घरी येतो. मग तो आपल्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, तू त्या साधू महात्म्यांसाठी भोजन बनव. मग गोपाळची पत्नी सुमित्रा भोजन बनवते आणि त्या साधू महात्म्यांना भोजन वाढते. अशा प्रकारे गोपाळची भक्ती आणि निष्ठा पाहून ते साधू महाराज खूप प्रसन्न होतात. भोजन झाल्यावर ते गोपाळला म्हणतात, हे वैश्य, मी तुझ्या भक्तीने आणि आदर सन्मानाने खूप प्रसन्न आहे. तुझी जी काही इच्छा असेल ती मला सांग, मी ती नक्की पूर्ण करीन. तेव्हा गोपाळ म्हणतो, हे महात्मा, तुमचे आशीर्वादच आमच्यासाठी सर्व काही आहेत. परंतु मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचे आहे की कोणत्या पापांमुळे मला दारिद्र्याचे दुःख भोगावे लागत आहे. आम्ही तर भगवान विष्णूची भक्ती केली आहे, मग आमच्या जीवनात दारिद्र्य का आले आहे? याचे काय कारण आहे? आणि हे दारिद्र्य दूर करण्यासाठी मला काय काय उपाय करायला पाहिजेत? तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात, हे वैश्य, मी जेव्हा तुझ्या दारावर आलो होतो तेव्हाच मला हे निश्चित झाले होते की तुझ्या जीवनात घोर दारिद्र्य आणि संकट आलेले आहेत, कारण तुझ्या घरासमोर जे वृक्ष आहेत तेच तुझ्या दारिद्र्याचे कारण आहेत. म्हणून तू ही झाडे काढून टाक आणि त्याऐवजी शुभ रोपे लाव. तुझ्या पत्नीने तुझ्या घरासमोर जी झाडे लावली आहेत ती अशुभ झाडे आहेत, त्याचमुळे तुझी अशी दुर्दशा झाली आहे. तेव्हा गोपाल म्हणतो, हे महात्मा, कृपा करून मला सांगा की घरासमोर कोणती झाडे लावावीत ज्यामुळे घरात सुख समृद्धी येईल आणि कोणती झाडे लावू नयेत. कृपा करून तुम्ही मला सविस्तर समजावून सांगा, मी तुमचा खूप आभारी राहीन. मग ते साधू महात्मा म्हणतात, हे वैश्य, ठीक आहे. आता मी तुला त्या शुभ वृक्षांबद्दल सांगतो जे घराच्या जवळ लावल्याने शुभ फळे मिळतात, म्हणून तू लक्षपूर्वक ऐक. वैश्य गोपाल, एखाद्या जलाशयाजवळ पिंपळाचे झाड लाव. पिंपळाचे झाड लावल्याने जे फळ मिळते ते शेकडो यज्ञांच्या समान असते. जेव्हा पिंपळाची पाने त्या जलाशयात पडतात तेव्हा ती पिंडासारखी होऊन पितरांना तृप्त करतात. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष समाप्त होतात. जो मनुष्य नित्य स्नान करून पिंपळाला स्पर्श करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि कधीही पराभूत होत नाही. पिंपळाला स्पर्श केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि त्याची परिक्रमा केल्याने आयुष्यात वाढ होते. पिंपळाच्या मुळात श्री विष्णू, खोडात शिवजी आणि अग्रभागात ब्रह्माजी स्थित असतात. अमावस्येच्या दिवशी पिंपळाला प्रणाम केल्याने जे फळ मिळते ते 1000 गायींच्या दानाइतके असते. या जगात पिंपळासारखे दुसरे कोणतेही झाड नाही. साक्षात श्रीहरी या वृक्षाच्या रूपात पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाच्या झाडाला इजा करणे किंवा त्याची फांदी तोडणे हे महापाप मानले गेले आहे. असा मनुष्य नरकात राहतो आणि जो पिंपळाचे झाड मुळापासून तोडतो त्याच्या नरकातून कधीही उद्धार होत नाही. वैश्य, आता मी तुम्हाला दुसऱ्या झाडाबद्दल सांगतो. आंब्याचे झाड सर्व लोकांमध्ये प्रसिद्ध आणि परमपवित्र आहे. आंब्याचे झाड लावल्याने स्त्री आणि पुरुष जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना अत्यंत प्रसन्न करणारे आणि शुभ मानले गेले आहे. हे खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आंबा खाल्ल्याने आयुष्य वाढते. त्याचे पाणी प्यायल्याने रोगांचा नाश होतो आणि आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करून स्नान केल्याने दारिद्र्य दूर होते, तसेच सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होते. ज्या घरात आंब्याचे झाड नेहमी असते त्या घरात कधीही भूत, प्रेत आणि राक्षस येत नाहीत. एकादशीच्या दिवशी आवळ्याची पूजा केल्याने जगातील सर्व तीर्थांपेक्षा अधिक फळ प्राप्त होते. ज्या व्यक्तीच्या घराशेजारी आवळ्याचे झाड असते तिथे साक्षात लक्ष्मी नारायण निवास करतात. तिसरे आहे अशोकचे झाड. अशोकच्या झाडात अप्सरांचा निवास असतो. हे झाड शोकाचा नाश करणारे तसेच निराशा समाप्त करणारे असते. हे झाड घराशेजारी लावल्याने घरात सुखशांती टिकून राहते. अशोकचे झाड शीतलता आणि यौवन प्रदान करणारे असते. देवी लक्ष्मीने जेव्हा सीतेच्या रूपात अवतार घेतला होता तेव्हा रावणाने अपहरण केल्यानंतर त्यांचे निवासस्थान अशोक वाटिकेत होते. अशोकच्या झाडाने माता सीतेची खूप सेवा केली होती. त्यामुळे माता सीतेने अशोक वृक्षाला हे वरदान दिले होते की ज्या ठिकाणी हे झाड असेल तिथे त्यांचा सदैव निवास असेल. चौथे आहे पाकरचे झाड. प्रत्येक मनुष्याने पाकरचे झाड अवश्य लावले पाहिजे. हे वृक्ष लावल्याने जे फळ मिळते ते महान यज्ञासारखे असते. या युगात मनुष्य यज्ञ करू शकणार नाहीत, म्हणूनच त्यांनी एक पाकरचे वृक्ष अवश्य लावले पाहिजे. पाचवे आहे कडुलिंबाचे वृक्ष. कडुलिंबाचे वृक्ष लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. कडुलिंबाचे वृक्ष आयुष्य देणारे मानले गेले आहे. ते घराच्या जवळ लावल्याने अनेक प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मीला कडुलिंबाची पाने खूप प्रिय असतात, म्हणूनच त्या कडुलिंबाच्या वृक्षाजवळ निवास करतात. घरासमोर कडुलिंबाचे वृक्ष लावल्याने धनसंपत्तीची प्राप्ती होते. सहावे आहे जांभळाचे वृक्ष. जर एखादा मनुष्य कन्या प्राप्तीची कामना करत असेल तर त्याने जांभळाचे वृक्ष अवश्य लावले पाहिजे. ज्या मनुष्याच्या घरासमोर जांभळाचे वृक्ष असते त्याच्या घरात कन्येचा जन्म होतो, जी कुळाचा गौरव वाढवते. सातवे आहे बेलाचे वृक्ष. बेलाच्या वृक्षात भगवान शिव आणि देवी पार्वतीचा निवास आहे. म्हणूनच जर बेलाच्या वृक्षाजवळ गुलाबाचे रोप लावले गेले तर शिवपार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या घरात कधीही दुःख आणि दारिद्र्य येत नाही. त्या घरात कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि कोणतीही स्त्री विधवा बनत नाही. आठवे आहे नारळाचे झाड. नारळाचे झाड लावल्याने पुरुष अनेक गुणवान संततीचा पिता बनतो. नारळ कोणत्याही धार्मिक विधीचा आवश्यक भाग असतो. हे अत्यंत शुभ मानले जाते. कुंद आणि मोग्याच्या झाडात गंधर्व निवास करतात, म्हणूनच या रोपाचे रोपण आपल्या घराशेजारी केल्याने कार्यात सिद्धी आणि शुभ फळांची प्राप्ती होते. खासकरून कलेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी हे रोप अवश्य लावले पाहिजे. जर एखाद्या मनुष्याला चोर आणि लुटारूंचे भय सतावत असेल तर त्याने आपल्या घराशेजारी किकरचे झाड जरूर लावले पाहिजे. हे झाड चोरलुटारूंना भयभीत करते आणि घराचे रक्षण करते. फळांची झाडे पुण्य आणि लक्ष्मी प्रदान करतात. या वृक्षांचे रोपण केल्याने दुःख आणि दरिद्रता समाप्त होते. घराच्या उत्तर दिशेला 5 पाकळ्यांचे चंपाचे रोप लावले तर धनात वाढ होते. केळीचे झाड देखील खूप शुभ असते आणि ते घरात सुख, समृद्धी आणि खुशाली आणते. केळीच्या झाडात भगवान विष्णूचा वास असतो, त्यामुळे घरात केळीचे झाड असल्यामुळे घरात धनाची कमतरता नसते. हरिशृंगारच्या रोपाला पारिजात देखील म्हटले जाते. या रोपाची उत्पत्ती समुद्र मंथनाच्या वेळी झाली होती आणि देवी लक्ष्मी देखील समुद्र मंथनातूनच प्रकट झाल्या होत्या. म्हणूनच पारिजातच्या रोपाला खूप अधिक महत्त्व आहे. जर हे रोप आपल्या घरात लावले तर तुम्हाला मा लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होईल. घराच्या अंगणात नारळाचे झाड असल्यामुळे त्या घरात नेहमी शुभता टिकून राहते आणि त्या घरातील सदस्यांचा समाजात खूप मानसन्मान असतो. सुंदर पत्नीची कामना करणाऱ्या मनुष्याने डाळिंबाचे झाड लावले पाहिजे. जो मनुष्य सुंदर, सुशील आणि सौभाग्यशाली पत्नीची कामना करतो त्याने आपल्या घराच्या अंगणात किंवा जवळ डाळिंबाचे झाड अवश्य लावावे. डाळिंबाचे झाड केवळ आरोग्यवर्धक फळेच देत नाही, तर ते शुभता आणि सौंदर्याचे प्रतीक मानले गेले आहे. डाळिंबाचे झाड आपल्या लाल फुलांमुळे आणि फळांमुळे सकारात्मक ऊर्जा संचारित करते. या झाडाला देवी लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले गेले आहे आणि त्याची उपस्थिती घरात धन, समृद्धी आणि कौटुंबिक सलोखा वाढवते. डाळिंबाच्या फळाचे सेवन केल्याने शरीर निरोगी आणि कांतिमय होते. पळसाचे झाड ब्रह्मतेज प्रदान करते, म्हणूनच त्याचे रोपण अवश्य करावे. पळसाला धर्माचे झाड म्हटले जाते. याला भगवान ब्रह्मा आणि अग्नीचे प्रतीक मानले गेले आहे. त्याची लाल फुले ऊर्जा, शक्ती आणि उत्साहाचे प्रतीक आहेत. पळसाचे झाड व्यक्तीला आध्यात्मिक उन्नती प्रदान करते. हे साधना आणि तपस्येमध्ये मदत करते आणि व्यक्तीच्या आत ब्रह्म ऊर्जेचा प्रवाह वाढवते. पळसाची लाकूड आणि पाने यज्ञ आणि पूजेमध्ये वापरली जातात. यापासून बनवलेली समिधा अग्नी प्रज्वलित करते आणि वातावरण पवित्र बनवते. वंशवृद्धी आणि संतान प्राप्तीची कामना करणाऱ्या मनुष्याने अशोकचे झाड अवश्य लावावे. जर मनुष्य एखाद्या आजाराने पीडित असेल तर त्याने शेवग्याचे झाड लावावे. शेवग्याचे झाड लावल्याने मोठे मोठे रोग नष्ट होतात.
हे झाड आरोग्य प्रदान करणारे असते. आता आम्ही तुम्हाला सांगतो की कोणती झाडे घरासमोर लावू नयेत. पहिला आहे वाळवंटी वनस्पती. वाळवंटी वनस्पतींचे काटे त्यांच्या आसपास नकारात्मक ऊर्जा पसरवतात. या वनस्पती घरात मानसिक ताण, भांडणे आणि अशांतता निर्माण करू शकतात. घरामध्ये काटेरी वनस्पती लावल्याने वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे घरातील सदस्यांना आर्थिक अडचणी, आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक कलहाचा सामना करावा लागू शकतो. माणसाने कधीही ताडाचे झाड लावू नये. ताडाचे झाड मुलांचा नाश करणारे असते. ज्या घराच्या जवळ ताडाचे झाड असते त्या घरातील मुलांची कधीही प्रगती होत नाही. माणसाने कधीही आपल्या घराच्या जवळ बेहड्याचे झाड लावू नये. या झाडावर भूतांचा वास असतो. जो माणूस बेहड्याचे झाड लावतो तो भूत बनतो. या झाडाखाली बसून कधीही पूजापाठ करू नये. घरात कधीही अशी झाडे लावू नयेत ज्यांना कापल्यावर किंवा तोडल्यावर दूध निघते. घरासमोर कधीही बाभळीचे झाड लावू नये. हे लावल्याने संकट येते. घरासमोर बोरीचे झाडही लावू नये. हे लावल्याने नकारात्मकता वाढते, धनाचे नुकसान होते आणि संकटे येतात. घराच्या अगदी जवळ आंब्याचे झाडही लावू नये. या झाडाची सावली घरावर पडणे अशुभ फळ देते, म्हणून हे झाड घरापासून दूर लावावे. कोणत्याही माणसाने आपल्या घरासमोर पपईचे झाड लावू नये. हे झाड लावल्याने धनहानी होते आणि दारिद्र्य येते. जर पिंपळाचे झाड घराच्या पूर्वेला असेल तर घरात गरिबी येऊ शकते. वडाचे झाड घराच्या पश्चिमेला असेल तर घरात शोकाचे वातावरण राहते. दक्षिणेला तुळशीचे रोप असेल तर मुलाला त्रास सहन करावा लागतो. कोणत्याही मृत झाडाची सावली घरावर पडल्यास ते मृत्यूचे सूचक असते. मृत झाड लगेच उपटून टाकावे. वाळवंटी वनस्पती कठोर आणि कोरड्या वातावरणात वाढतात. या वनस्पतींना काटे आणि जाडसर खोड असतात, जे ओलावा आणि पाणी साठवण्यासाठी अनुकूल असतात, परंतु त्यांची प्रकृती घरामध्ये किंवा अंगणात शुभ मानली जात नाही. साधू महाराज त्या गोपाल वैश्याला म्हणतात, वैश्य गोपाल, मी तुला या सर्व शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल सांगितले आहे, म्हणून तू या वृक्षांचे रोपण कर आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त कर. गोपाल म्हणतो, हे महात्मा, तुम्ही आज मला उत्तम ज्ञान दिले आहे, मी तुमचे आभार मानतो. मग साधुरूपी भगवान विष्णू गोपालला आशीर्वाद देऊन त्या ठिकाणाहून अदृश्य होतात.
साधू महात्मा अचानक अदृश्य झालेले पाहून गोपाल आणि त्याच्या पत्नीला आश्चर्य वाटते. मग त्यांना समजते की साक्षात भगवान विष्णूच त्यांच्या घरी आले होते. मग गोपाल त्या साधू महात्मांच्या सांगण्यानुसार आपल्या घरासमोर अनेक शुभ वृक्षांचे रोपण करतो, ज्यामुळे अचानक त्याला खूप धन प्राप्त होते आणि त्याची दारिद्र्य दूर होते. गोपाल आणि त्याची पत्नी भगवान विष्णूचे आभार मानू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी लक्ष्मी, अशा प्रकारे मी तुला शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारच्या वृक्षांबद्दल सांगितले आहे. आता तूही जाऊन आपल्या घराशेजारी या वृक्षांचे रोपण कर. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने घराशेजारी लावल्या जाणाऱ्या शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल सांगितले.